आमदार nitesh rane यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना मालेगावचा उल्लेख मिनी पाकिस्तान म्हणून केला. येथील रहिवासींचा पाकिस्तानशी कुठलाही संबंध नाही. दोन समाज आपसात नेहमी चांगले राहतात, तरी देखील त्यांच्यामध्ये तेढ कशी निर्माण होईल असे वक्तव्य करून मालेगावकरांचा अपमान करून त्यांच्या राजकीय, सामाजिक, धार्मिक हक्कावर इजा पोहोचवली व भारतीय दंड संहिता कलम भादवी 153 अ, 153 ब, 295 ए, 504, 505, 511 अन्वये गंभीर स्वरूपाचा दखलपात्र गुन्हा केलेला आहे. त्याबाबत त्यांनी माफी मागावी. तसे न केल्यास वरील कलमान्वये नुकसान भरपाईबद्दल दावा व फौजदारी खटला शेख आसिफ रशीद शेख करतील अशा आशयाची नोटीस ॲडव्होकेट अब्दुल अजीज खान यांच्यामार्फत आज nitesh rane यांना पाठवण्यात आली असून ऐकूया सविस्तर यावेळी शेख आसिफ काय बोलले व त्यांचे वकील ए. ए. खान काय बोलले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
एडवोकेट अजीम खान के जरिए आमदार nitesh rane, भारतीय जनता पार्टी के जो आमदार है, उनको आज एक नोटिस रवाना की गई। 31 जनवरी को nitesh rane ने मुंबई में प्रेस कॉन्फ्रेंस लेकर मालेगांव शहर को मिनी पाकिस्तान कहा और 319 करोड़ रुपए की जो बिजली चोरी होती है बोले, और ये बिजली जो चुरा कर जो पैसा जमा होता है तो मालेगांव शहर वासी अतिरेकी है और इसका पैसा जिहाद में खर्चा करते हैं। इस तरीके का बदनामी मालेगांव शहर की, मालेगांव शहर के मुसलमानों की करने का काम nitesh rane ने किया है। और ये पहली मर्तबा नहीं है, ये इससे पहले भी लव जिहाद, लैंड जिहाद और मालेगांव का जमीनी किले के ऊपर भी अतिक्रमण के नाम पर मालेगांव को बदनाम करना और मुसलमानों के खिलाफ में जहर उगलने का काम इससे पहले भी हुआ। मालेगांव शहर की आवाम से एडवोकेट अजीम खान के जरिए जो हमने नोटिस रवाना की है, हमारा मुतालबा है कि nitesh rane ने मालेगांव शहर वासियों से, मालेगांव शहर के हिंदू मुसलमानों से माफी मांगना चाहिए। अगर 7 दिन के अंदर उन्होंने माफी नहीं मांगी तो अजीम खान के जरिए, एडवोकेट साहब के जरिए हम मालेगांव कोर्ट के अंदर फौजदारी मुकदमा दर्ज करवाकर उनको मालेगांव लाएंगे और जेल के अंदर भेजने का काम करेंगे। ये मालेगांव शहर है, मालेगांव शहर का इतिहास है कि हिंदू मुस्लिम साथ में रहते हैं। एक भी गुना दाखल नहीं हुआ कि यहाँ पाकिस्तानी रहते हैं, सच्चे मुसलमान और सच्चे हिंदुस्तानी रहते हैं। इसके लिए nitesh rane ने माफी मांगना चाहिए, ये मुतालबा आज हमने किया है। इससे पहले भी कहा कि हमारे डिस्ट्रिक्ट के पालक मंत्री महोदय दादा भुसे साहब और लोकल आमदार को असेंबली के अंदर इनसे सवाल करना चाहिए और माफी मंगवाना चाहिए, लेकिन ये काम नहीं करेंगे क्योंकि तेरी भी चुप और मेरी भी चुप, ये मिली भगत से सब काम चल रहा है।
मागच्या महिन्यात कणकवलीचे आमदार श्री nitesh rane यांनी मालेगावच्या मुसलमान लोकांच्या बाबतीत खूप वाईट साईट बातम्या पसरवले. सोशल मीडियावर त्यांनी इंटरव्ह्यू देताना सांगितलेले की मालेगावात जे वीज चोरी झालेली आहे, 319 कोटीची साधारणतः चोरी झालेली आहे. ही रक्कम जी आहे मालेगावचे लोक जे आहे आणि विशेषतः मालेगावचे मुसलमान लोक हे जिहादी आहे आणि ती रक्कम ती जिहादी कारवाईसाठी, अतिरेकी कारवाईसाठी वापर करतात. एवढंच नव्हे की मालेगाव येथे जे भुईकोट किल्ल्यामध्ये झोपडपट्टी आहे त्यावेळेस सुद्धा त्या मुसलमानांच्या विरुद्ध सांगितलेलं आहे. आता ही जी MSCBने जे स्टॅटिकल जी ऑडिट केला त्यावेळेस बाबा किती चोरी झाली, काय झाली, त्याच्या हिशोबामध्ये त्याने दाखवलेलं की आतापर्यंत 319 रुपयाची कोटीची चोरी झालेली आहे. ही जी चोरी आहे ती काही मुसलमान भागातील लोकांची अशी नाही, ते संपूर्ण मालेगाव तालुक्याचे ज्याच्यामध्ये कॉर्पोरेशनचे जेवढे खेडेपाडे आहे, दोन्ही जे आमदारांचे जे कार्यक्षेत्र आहे म्हणजे आउटर पण इनर पण दोन्ही ठिकाणी आहे. तर सगळ्या मालेगावची जी जागा आहे, मालेगावचे जे रहिवासी आहे, जे जे खेडेपाडे आहे, सगळ्यात जे औद्योगिक आणि रहिवासी कारणासाठी जे वीज वापर केली जाते, जी वीज चोरी होती त्याचा एक त्यांनी साधारणतः आकडा काढलेला आहे. परंतु राणे साहेबांनी मुद्दामून असं सांगितलं की हे मुसलमान भागातील मुसलमान लोकांनी पैसे खाऊन टाकलेले आणि ही पैशाचा वापर त्यांनी अतिरेकी कारवाईसाठी आणि लव जिहाद आहे, लँड जिहाद आहे, अशी जे त्यांच्या मनात येईल त्या हिशोबाने त्यांनी मुसलमानांची बदनामी केलेली आहे. वास्तविक मुसलमान गाव असं आहे त्याच्यामध्ये आज पावे तो एकही बांगलादेशी किंवा पाकिस्तानी अशा काही नाही. स्वतंत्र काळापूर्वी जे काही नातलग असेल, ज्यांचे नातलग पाकिस्तानला असतात ते सुद्धा इथे येत नाही. अशी काही केस नाही की मालेगावात काही मुद्दाम होऊन पाकिस्तानी राहतात, त्यांच्यावर काही केसेस झाले, काही कारवाया झाले, अशीही घटना घडलेली नाही. मालेगाव हा एक सेन्सिटिव्ह गाव आहे. इथे मुसलमान लोकांच्या आणि हिंदू बांधवांचे कारोबार पॉवरलूम इंडस्ट्रीची आहे, एकमेकाशी चांगले संबंध आहे आणि दोघे एकमेकाशिवाय धंदा करू शकत नाही. करोडो लाखो रुपयांचे उलाढाल जे लहानच्या चिठ्ठीवर होत असतो, एक मुसलमान माणूस चिठ्ठी पाठवून देतो की एवढा माल पाठवला, तिकडून ते पाठवून देतो की एवढा माल पाठवला, उधारीवर काम चालतो आणि कधीही असं झालेलं नाही. अशी परिस्थिती असताना केवळ मालेगावच्या मुसलमान लोकांची बदनामी व्हावी या हेतूने त्यांनी मीडियावर सांगितलेलं आहे. बरं, एकदाही सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस साहेबांना भेटून की मालेगावात असा एक पोलीस कमिशनर द्यावा, गुन्हेगारी झालेली म्हणजे मालेगावला सगळे गुन्हे करणारे मुसलमान आहे.
असे सांगून जे बदनामी करायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मालेगावच्या शहरवासियांच्या, मुस्लिम लोकांच्या, सगळ्यांच्या त्याच्यामध्ये त्यांचा अपमान झालेला आहे, त्यांचे मन दुखावलेले आहे. खऱ्या अर्थाने राणेजीने जे सांगितलेलं आहे ते 253, 153 हे आणि फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यात मोडते सगळे. छोटीशी तुम्ही गोष्ट लक्षात घेऊ शकता, सुरतला एका धार्मिक नेत्याने हे कुत्ते आहे, कुत्त्याचा राजा बघू सांगितल्यावर ATS त्यांना अटक करते, 3 दिवसाची पोलीस कस्टडी देते ते. आणि इथे मालेगावचे पोलीस यंत्रणा अगदी खामोश आहे. पूर्वी गेल्या 8 दिवसापासून पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आलेल्या आहे, पण पोलिसांनी काही अंमल दाखल घेतलेलं नाही.
कोणाविरुद्ध?
नितेश राणेंच्या विरुद्ध ज्यांनी सांगितलेलं आहे. आता मीडियावाले जे इंटरव्ह्यू देतात ते देतात, त्यांचा काही संबंध नाही ना. आणि जी 24 तासने त्यांची जी इंटरव्ह्यू दाखवलेली आहे चक त्याच्यामध्ये ते सांगताय मालेगावचं नाव घेतलेलं आहे, मालेगाव मिनी पाकिस्तानने घेतलेलं आहे. पाकिस्तानचा काय संबंध? अहो भारताचा एक तुकडा होता, वेगळा झाला, संपला. आणि उलट त्यांना समजायला पाहिजे की त्यावेळेस लोकांनी सांगितले हे भारताचे मालेगावचे मुसलमान होते जे म्हटले आम्ही इथे राहू, आम्ही बाय बर्थ नाही बाय चॉईस राहिलेलो आहे. म्हणजे आम्ही गेलो असतो ना पाकिस्तान, मुसलमान लोक गेले असते पाकिस्तानला.
आता आपण कायदेशीर काय कारवाई करताय आणि कोणामार्फत?
कायदेशीर आम्ही त्यांना आसिफ शेख साहेब जे हे NCPचे आमदार आहे, पूर्वी काँग्रेस होते, त्यांनी नोटीस दिलेली, मी नोटीस पाठवलेलं त्यांना किंवा त्यांनी मालेगावच्या मुसलमान लोकांची माफी मागावी, मीडियावर माफी मागावी आणि यापुढे त्या लोकांना पाकिस्तानी सांगणार नाही, त्यांचे धार्मिक भावना दुखवणार नाही आणि जातीय सलोख्याला तडा देणार नाही. हे नुसते निवडणुका येत आहे म्हणून हे काहीतरी मालेगावला दंगल व्हावी या हेतूने गेल्या 2-3 वर्षापासून खूप प्रयत्न चालू आहे. मालेगावचे लोक शांतता प्रिय आहे, कधी त्यांनी वाव घेतला नाही. याच्यापूर्वी दोनदा सप्तशृंगीकडचे लोक जातात, दरवर्षी ते जातात, त्यांना मुस्लिम बांधव सरबत पाणी सगळे देतात, बिसलेरी बॉटल देतात, व्यवस्था करतात. काही 2 किलोमीटरच्या अंतरावर काही डिस्टर्ब होऊ नये आम्ही नेहमी घेतो.
आता आपण कुठल्या सेक्शन खाली त्यांना नोटीस पाठवली आणि किती दिवसाची नोटीस पाठवली आणि पुढे काय कारवाई असणार?
आणि आम्ही त्यांना भारतीय दंडविधान कलम 153 A, 153 B, 295 A, 504, 505, 511 आणि मुसलमानांची भावना दुखावले म्हणून डिफेमेशन 500 याप्रमाणे फौजदारी गुन्हा केला म्हणून माफी मागव अशी त्यांना आम्ही नोटीस पाठवली आहे. जर त्यांनी माफी नाही मागितली तर आम्ही फौजदारी 7 दिवसाच्या आत आम्ही सांगितलं, 7 दिवसाच्या जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांच्यावर कलम 499 500 प्रमाणे फौजदारी व दिवाणी दावा दाखल करणार, शिवाय फौजदारी गुन्हाही नोंदविणार.
किती दिवसात?
दोन्ही आम्ही घेणार, दिवाणी स्वरूपाचे, फौजदारी स्वरूपाचे.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.